Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष बाळासाहेब सरोदे 2 मिनिट बोलतील.
सन्माननीय बाळासाहेबजी सरोदे बोलतात. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी.
हॅलो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज या ठिकाणी आदरणीय भरणे मामा यांच्या विधानसभेचा फॉर्म भरण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. हा गोरगरीब बहुजन समाजाचा हा आलोट सागर, हॅलो, हा आलोट सागर बघून मामांचा विजय पक्का आहे. मामांच्या विजयात Republican Party of India Athawale गटाच्या अनंत अनंत शुभेच्छा राहतील. आम्ही मामांच्या बरोबर हिरिरीने तळागाळातील बहुजनामध्ये जाऊन मामांना विजय करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू. जय भीम, जय भारत.
धन्यवाद. यानंतर शिवसेनेचे नेते अण्णा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.